मोक्का प्रकरणात न्यायालयाने 2 वर्ष तडीपार केले असतानाही चुहा उर्फ तौसिफ हा शहरात आला. साथीदारांच्या मदतीने दरोड्याची तयारी करत असताना आंबेगाव पोलिसांनी चुहा गँगच्या चौघांना पकडले. त्यांच्याकडून 3 लाखाची पिवळसर रंगाची पावडर स्वरूपातील मेफेड्रॉन, 40,500 रुपयांचे पिस्टल, एक जिवंत काडतूस, मेफेड्रॉन विक्रीतून मिळवलेले 4,80,000 रुपये, कोयता, 2 दुचाकी, एक कार असा 13,71,120 रुपयांचा माल जप्त केला आहे. तौसिफ जमीर सय्यद उर्फ चुहा वय 28, राहणार संतोषनगर कात्रज, सूरज राजेंद्र जाधव वय 35, राहणार रूपचंद तालमी समोर, मंगळवार पेठ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, मार्कस डेव्हिड इसार वय 29, राहणार रघुनंद अपार्टमेंट धानोरी, कुणाल कमलेश जाधव वय 25, राहणार प्रसाद रेसिडेन्सी सोमनाथ नगर वडगाव शेरी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. जनाब राहणार कॅम्प हा पळून गेला आहे. याबाबत पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार कात्रजमधील संतोषनगर येथील डिलाईट बेकरीसमोर रविवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घडला. तौसिफ उर्फ चुहा याच्याविरुद्ध जातीय दंगली, दरोडा, जबरी चोरीसारखे गुन्हे दाखल आहेत. त्याला 2020मध्ये MPDA अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले होते. तेथून सुटून आल्यानंतरही त्याची गुन्हेगारी सुरूच राहिली. त्याच्यावर एकूण 15 गुन्हे आहेत. तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी त्याच्याविरुद्ध मोक्का कारवाई केली होती. या गुन्ह्यात विशेष न्यायाधीश VR कचरे यांनी 6 नोव्हेंबर 2023 पासून 2 वर्षाकरिता तडीपार केले होते. असं असतानाही या तडीपारीचा भंग करून शहरात आला होता. आंबेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमळकर आणि त्यांचे सहकारी संतोषनगर परिसरात गस्त घालत होते. त्यावेळी त्यांना माहिती मिळाली की डिलाईट बेकरीसमोर काही जण हत्यारासह दरोड्याच्या उद्देशाने येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. बातमीप्रमाणे तेथे आलेल्या चौघांना पोलिसांनी पकडले. त्यांच्या ताब्यातून मेफेड्रॉन पिस्टल, जिवंत काडतुसे, रोख रक्कम, कोयता, 2 दुचाकी, एक कार असा 13,71,120 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमरकर, सुरेश शिंदे, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, हनुमंत मासाळ, निलेश जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रमोद भोसले, योगेश जगदाळे, अविनाश रेवे, बाबासो पाटील, निलेश ढमढेरे यांनी केली आहे.